दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनंतर विरोधक असणारे मेव्हणे आणि पाहुणे निकालावेळी एकत्र बसलेले दिसले. पण जसजसे विधानसभाचे दिवस जवळ येऊ लागले तसतसे याच मेहुण्या पाहुण्यांच्या पुन्हा एकदा संघर्ष सुरू झाला आहे. माजी आमदार kp patil आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष a y patil यांच्यात पुन्हा एकदा टोकाचा संघर्ष सुरू झाला आहे. नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात a y patil यांनी थेट माजी आमदार kp patil यांच्यावरच निशाणा साधत आगामी विधानसभा निवडणुकीची चुणूक दाखवून दिली आहे. solankurचा टोल नाका उद्ध्वस्त झाला असे म्हणणाऱ्या kp patil यांनी हा टोल नाका होता म्हणून 10 वर्षे आमदारकीची सत्ता भोगली. आता मुदाळचाच टोल नाका बंद झाल्याने bhudargad तालुक्यात माझ्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना व मतदारांना आता मला भेटण्यास मोकळीक मिळाली, असे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष a y patil यांनी एका पत्रकाद्वारे kp patil यांच्या टीकेला उत्तर दिले आहे. पत्रकात म्हटले आहे की, kp patil आपण आमदार झाल्यानंतर मतदारसंघात कधी साधे फिरकलाही नाही. आपणास भेटावयास आलेल्या एकाही कार्यकर्त्याची वा मतदाराची साधी विचारपूसही कधी केली नव्हती. आपल्याला सत्तेची धुंदी असल्याने त्यावेळी आपले विमान कधी जमिनीवर टेकले नव्हते. आमदारकीच्या काळात सर्व कार्यकर्ते तक्रारीचा पाढा वाचत होते. त्यावेळी कार्यकर्त्यांना शांत करण्याचे काम मी केले आहे, हे विसरू नका. या टोल नाक्यावर केवळ radhanagari तालुक्याचा सुरक्षारक्षक म्हणूनच राहिलो होतो. गेली 35 वर्षे मी तुमची हनुमानासारखी सेवा केली. माझ्यासारख्या प्रमुख कार्यकर्त्याला नेहमी आपण अपमानास्पद वागणूक दिली. तालुक्यात माझ्याबरोबर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना माझ्याविषयी खोटेनाटे सांगून मतभेद निर्माण करण्याचे काम आपण केले. विधानसभेच्या प्रत्येक निवडणुकीत आपणास radhanagari तालुक्यातून सर्वाधिक मताधिक्य देण्याचा मी नेहमीच प्रयत्न केला आहे. गत निवडणुकीतील bhudargad तालुक्यातील मतदारांची आकडेवारी तपासावी. सर्वसामान्य मतदारांनी आपणास नाकारले आहे. बिद्री कारखान्याच्या एका निवडणुकीने हुरळून जाऊ नका. ही निवडणूक जिंकण्यासाठी आपण कोणाला काय काय दिले व काय देणार आहात ती वचने पाळा, त्यांनाही फसवू नका. मी स्वाभिमानी आहे. सत्तेसाठी कोणालाही आजपर्यंत फसवले नाही आणि फसवणारही नाही. कोण योग्य आहे हे येणाऱ्या निवडणुकीत काळच ठरवेल.